हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V3R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्या प्रार्थना. आणि आज आहे संकष्टी चतुर्थी, तर तुम्हा सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि बाप्पाचे आशीर्वाद तर आहेत आपल्यासोबत, तर ते असेच पुढे सोबत राहणारच आहे बाप्पा आपल्या. तर दिवसाची सुरुवात तर खूप छान झाली. वीरा विहान स्कूलला गेलेत नेहमीप्रमाणे आणि त्यांना टिफिनला आज मी पास्ता दिला, कारण आज चतुर्थी असल्यामुळे आमच्या दोघांचा आहे उपवास. मग मुलांना काहीतरी टिफिनमध्ये द्यायलाच पाहिजे ना, त्याच्यामुळे दिला. ते बोलले चपाती भाजी वगैरे नको मम्मी, एका टिफिनमध्ये पास्ता आणि एका टिफिनमध्ये काहीतरी स्नॅक्स वगैरे दे. तर तसंच त्यांना दिलं. आणि त्याच्यानंतर आता माझी देवपूजा वगैरे झाले, 10:30 वाजलेत आज सगळं आवरताना, कारण ना बरेच दिवस झाले आमची तब्येत बरी नव्हती. म्हणजे 10-12 दिवस ना असेच आमच्या आजारपणात गेलेत. मध्ये वीरा आईकडे गेलेली तेव्हासुद्धा मी आजारी होती 2 दिवस. त्याच्यानंतर आईकडनं वीरा आल्यानंतर ती 2-3 दिवस आजारी होती. त्याच्यानंतर परत आता मला <laughs> बरं नाही आहे, कारण पाऊस खूप पडतो इकडे, सगळीकडेच आहे पाऊस, पण Kokan आत थोडा जास्त असतो पाऊस. त्याच्यामुळे ना मला नेहमी पावसाळ्यामध्ये आजारी पडतेच मी. ती दरवर्षीची सवय, म्हणजे मला सर्दी, खोकला, कफ वगैरे सगळंच चालू होतं. तर आता पण तुम्हाला माझा आवाज थोडा चेंज वाटत असेल, कारण 2 दिवस ना घशातून आवाजच येत नव्हता. आज जरा आहे ओके, म्हणून म्हटलं व्लॉग शूट करते, कारण 3-4 दिवस व्हिडिओज पोस्ट नव्हती केली. ॲक्च्युली मला काही बोलताच येत नव्हतं. मी काल परवासुद्धा व्हिडिओ काढायला घेतली, पण इतका आवाज बसलेला की माझा आवाज बाहेरसुद्धा कोणाला जात नव्हता, इतका म्हणजे त्रास झालेला मला. ॲक्च्युली कसं ते <laughs> मध्ये त्यांनी आता लोणावळ्यावरून चिक्की वगैरे आणलेली ना, आणि मला चिक्की खूप आवडते. मी कंट्रोल करत होती, मला माहिती आहे की पावसाळ्यामध्ये मी असं काय खाल्लं ना की मला जास्त त्रास होतो, पण ठीक आहे, चालायचंच, नॅचरल आहे. आणि पावसाळ्यामध्ये थोडेफार आजार होतच असतात आपल्याला, पाणी बदलतं, तरी आम्ही गरम पाणी, म्हणजे मी आणि वीरा तरी उकळलेलं पाणी पितो, आम्ही अजिबात फ्रीजमधलं पाणी पित नाही, तरीसुद्धा त्रास होतोच पावसाळ्यामध्ये, आजार पण चालूच असतात. तर चला, संकष्टी चतुर्थी आहे, तर आता उपवासाचे पदार्थ काय नाही आणि काय असणारच. तर आज गेलो तर 21 गणपतीला पण जाणार, पण हे होतं तुझी तब्येत बरी नाही आहे तर जास्त दगदग पण करू नको, कारण ते थोडंसं लांब आहे आणि जास्त पाऊस असेल तर अजून त्रास होईल. बघू चला, आज दिवसभर आम्ही काय काय करणार आहोत ते शेअर करणारच आहे तुमच्याबरोबर. आणि वीरा विहान बरेच दिवस सगळ्यांना दिसले नाही. मला व्हॉट्सअपला खूप मेसेज येत होते की तू ब्लॉग का नाही टाकलेला आहेस, तर त्याचं रिझन मी आत्ता सांगितलं सगळ्यांना की माझी तब्येत अजूनही बरी नाही आहे, पण व्लॉग थ्रूच तुमच्यापर्यंत आमचं रोजचं रुटीन पोहोचत असतं. तर चला, आजचा दिवस कसा जातो आहे ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते आणि वीरा विहान आल्यानंतर ते पण तुम्हाला भेटतीलच. म्हणजे बरेच दिवस तुम्हीसुद्धा त्यांना बघितला नाही आहे, त्याच्यामुळे ते पण आल्यानंतर थोडंफार घरातलं काय शेअर करता येत असेल तर ते नक्कीच करेल. आणि आम्ही जर नाहीच गेलो 21 गणपतीला तर घरामध्ये जेवण वगैरे सगळं होणारच आहे. तर आज काय काय बनवते, काय काय आम्ही करतो ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. आज फराळाला बनवणारे sabudana vade. रात्रभर छान ना साबुदाणे भिजत घातलेत आणि बटाटे उकडून घेतलेत, शेंगदाणे छान भाजून घेतलेत. तर तयारी करून ठेवली आहे, गरम गरमच यांना लागतात ना, मग नंतर करेन मी. आणि मावशी आणि मी आता ना फराळ करून घेतो, कारण नाश्त्याला थोडंसं तरी खाल्लं गेलं पाहिजे ना, त्याच्यामुळे त्यांचा पण उपवास आहे, माझा पण आहे उपवास. आणि हे नाश्ता म्हणजे फराळ करून गेले, एकीकडं चहा पण ठेवलेला, तर त्यांचा चहा आणि फराळ त्यांनी खाल्लं. आता मावशी आणि मी खाऊन घेतो पटकन. आता ना बसल्या बसल्या कपड्यांच्या घड्या घालून घेते. आता 12 वाजलेत. ॲक्च्युली ना मी कोमलचे व्लॉग बघत होते. Indian mom you need Komal आहे ना, तर तिचे व्लॉग खूप सुंदर असतात. मी जवळजवळ 3 वर्ष होतील आता तिला फॉलो करते आणि रोज कमेंट असतात माझ्या. आणि मी असं वाटते तिच्याशी कनेक्टेड झाले, मैत्रिणी झालो आम्ही खूप एकदम घट्ट मैत्रिणी असतात ना, तशा कमेंटमुळे झालो आहे. आणि एकही दिवस माझा असा जात नाही की तिचा व्लॉग बघत नाही. तर आज ना व्लॉग तिचा उशिरा आला, 11 11:30 वाजता. नेहमी 10 वाजता येतो, पण आज थोडा लेट आला. तर मी माझी कामं आधी आवरून घेतली, म्हणजे फराळाची तयारी वगैरे सगळं करून ठेवलं आहे. फक्त आता गरम गरम वडे तळून घेईन, 1 वाजता वगैरे तळायला घेईन, जेणेकरून वीरा आली तर ती पण खाईल. तिला पण विचारेन की तुला डाळ भात पाहिजे का वडे चालतील, तसं मग तिला तसं देईन. आणि थोडे वडे झाल्यानंतर तिला परत काहीतरी खायला भरवेन मी. तर थोडासा रिकामा वेळ आहे तर ही कामं करून घेते. आणि रोजची क्लिनिंग वगैरे सुरूच असते. आणि त्यात कसं 2-3 दिवस मी आजारी होते, त्याच्यामुळे थोडंफारच घरातलं करायला भेटलं. तर आज चतुर्थी पण आहे, तर मी थोडंसं क्लिनिंग करून घेतलं. हॉल आणि किचनमधलंच थोडंफार क्लिनिंग केलं, बेडरूममधलं नाही केलं. आता थोड्या वेळाने ते करेन वेळ भेटला तर. तर चला असं सगळं आहे. आणि खूप म्हणजे जेव्हा आपण असा आजारातनं बरं होतो तेव्हा घरात एवढा पसारा असतो ना, ते सगळं साफ करताना सगळं करतानाच होतो. त्यात नशीब मावशी आहेत माझ्या इथं कामाला. आणि त्यात विहानची एक्झाम सुरू होते, आज शेवटचा पेपर आहे त्याचा, हिस्ट्रीचा आहे आज त्याचा. तर तो तिथे गेला आहे एक्झाम द्यायला. आणि वीराचं 29 तारखेपासून एक्झाम स्टार्ट आहे, थोडं पुढे गेलं तिची एक्झाम, कारण पाऊस वगैरे पण पडतो ना, बऱ्याच मुलांच्या सुट्ट्या होतात आजारपणामुळे, त्याच्यामुळे पुढे आहे एक्झाम तिची. तर चला असं सगळं आहे. आता घंटागाडी पण आली, तर पटापट हे करते, कचरा वगैरे सगळं टाकायला जायचं आहे.
साबुदाण्याच्या वड्याची ना आधीच तयारी करून ठेवली, तर ते सगळं आता ना एकत्र करते आणि त्याचा असं घट्टसर गोळा बनवून ठेवते, जेणेकरून वीरा आल्यानंतर ना पटापट मला तळून घेता येतील. आणि चटणी पण बनवून घेते. त्यांना येताना दही आणायला सांगितलं आहे, कारण साबुदाणे वडे असतील ना तर दही खूप छान लागतो त्याच्याबरोबर खायला. तर चला पटापट हे करून घेते आणि वीरा आहे तर तिचं आवरून निवांत तळणार आहे. आणि काय काय मी वापरते साबुदाणे वडे करायला तर ते पण तुम्हाला दाखवते. तर असं सगळं एकत्र करून घेतलं मी. साबुदाणे आहेत, बटाटी आहेत उकडलेली आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि कोथिंबीर. आता त्यात थोडीशी मिरची पावडर टाकते, म्हणजे साधारण 1 चमचा टाकते मिरची पावडर. जेवढं तिखट खात असतील मुलं तेवढं टाकलेलं बरं पडतं. आणि शेंगदाण्याचं कूट आहे ना तर ते जवळजवळ 5 चमचे टाकते, 5 ते 6 चमचे टाकते, कारण शेंगदाण्याच्या कुटांना खूप छान टेस्ट येते साबुदाण्याच्या वड्यांना. पहिले हे छान एकजीव करून घेते सगळं. चवीपुरतं मीठ, साधारण 1 चमचा तरी मीठ लागेल ह्याच्यात, चवीनुसार टाकायचं, पण तेवढं तर लागेलच कारण बटाटी आहेत, पाव किलो साबुदाणे आहेत, 4 मोठी बटाटी आहेत, त्याच्यामुळे, कारण वडे खूप आवडतात आमच्या इथे. तर पटापट आता हे सगळं एकत्र करून घेते. तर असं छान घट्टसर गोळा बनवून घेतले साबुदाणे वड्यांसाठी. आणि एक वेळ चटणीची पण तयारी करून घेतली मी. चिंच घेतले आणि 1 वाटी खोबरं आहे, ओला खोबरा, 3 मिरच्या घेतल्यात, 1 चमचा साखर आहे, मीठ आहे. तर हे छान ना एकजीव करून घेते आणि कोथिंबीर टाकली. तर हे सगळं घेऊन उपवास स्पेशल अशी चटणी बनवणार आहे. मी अशाच पद्धतीने चटणी बनवते, फक्त ह्याच्यात थोडंसं आता पाणी घेईन आणि पटापट बनवून घेईन. मॅडम आल्या स्कूलमधून. वीरा हाय कर सगळ्यांना.
हा.
कसं करतात हाय?
अरे माझ्या हातात चटणी आहे.
छत्री घेऊन गेलेली स्कूलला
माझ्या स्कूलवर बाबा थंडी गेली.
मग? हो काय, तुला आता बरं वाटतंय ना बाळा? हां, आणि आल्या आल्या काय करायचं असतं?
हात
हात धुवायचे. अजून
हातपाय.
अजून काय करायचं असतं?
अरे हातपाय.
बॅग काढून ठेवायची असते ना, रोजची आपली सवय. पटापट सगळं किचनमध्ये ठेवा आणि कपडे चेंज करून घ्या वीरा. ओके चलो वीरा, मी आज साबुदाणे वडे करते,
मला काय आहे?
तुला आवडतात ना? आई मग तू डाळ भात खा, आम्ही साबुदाणे वडे खातो. तू डाळ भात खा वीरा. हां, डाळ भात करू तुला? हां नक्की. वडे आम्ही खाणार मग दह्यासोबत.
मला आवड.
आवडतात मला माहिती, तुला आणि दादाला आवडतात.
चल पटकन गरम गरम करते. हा, पप्पांना दही आणायला सांगते.
मला आता अभ्यास करायचा.
ओके. आल्या आल्या ह्या मॅडमना पहिले अभ्यास करायचं असतं. काय ग एवढी अभ्यासाची आवड आहे वीरा तुला, सगळं लगेच कंप्लीट करून लागतं तिला. फक्त आपण काय सांगितलं ना वीरा हे कर तर ते नाही करणार, तिच्या मनाने तिला केलेलं जास्त आवडतं. ठीक आहे, हळूहळू ती म्हणजे व्यवस्थित करेल प्रॉपर, पण आवड आहे ना ते महत्त्वाचं वाटतं मला वीराच्या बाबतीत प्रत्येक वेळेस. वीरू आता जेवायचं आहे बाळा, खाऊ खायचे ना, वडे खायचे आहेत.
अभ्यास करून
तू किती वडे खाते तसं मग मला खिचडी लावायला तुला कुकरला.
मी दोन वडे खाईन.
2 खाशील, मग खिचडी पण लावू लगेच का?
नको नको, ही बघ नवीन पेन्सिल.
दादा आल्यावर खाशील खिचडी?
मम्मी मला इथं 1 2 3 4 काढून दे दे.
मी काढू मग तसे बघून खालती काढशील का? 50पर्यंत येणार वीरा, तुला 20पर्यंतच येतात.
नाही
21 22 पण शिका बाबू. दे मी पटापट.
ते मला यायला लागले येतात.
आणि ही इंग्लिशची बुक आहे वीरा, मॅथ्सची बुक घ्यायची. ठीक आहे चल कर आजच्या दिवस ह्याच्यात. ओके, मी पटापट आता तळून घेते वडे. हां,
नंतर 4 काढ, 4
इथे 1 परत 2 असली. ओके, आता तू दुसरी वही नाही घेतलीस.
तर 2 लिह.
ठीक आहे चल आता कंप्लीट कर ह्याच्यात.
1
2 काढ. ओके, छोटे छोटे काढायचे वीरा, एवढे मोठे मोठे नाही, छोटे काढायचे.
छोटच करते.
कंप्लीट कर. ओके, मी पटकन वडे तळायला घेते. लगेच होतो पण हिचा, लगेच दुसरा अभ्यास करायला मागते. वेळ झाले पण आता. फक्त ना व्यवस्थित नाही काढत, खूप घाईघाईत काढतेस वीरा तू. वड्यांचा गोळा बनवलेला ना, ते असं अर्धा तास छान मी असं मुरत ठेवलं भिजत घालून. आणि हे बघा चटणी पण तयार आहे. तर ते एका डब्यात काढून घेते. मला जास्त थंड नको आहे, पण ह्यांना थंड आवडते, त्याच्यामुळे फ्रीजमध्ये ठेवते. आणि थोडीशी याच्यामध्येच माझ्यासाठी ठेवून देते. ऑलरेडी सर्दी आहे मला. मला ॲक्च्युली ना तळलेलं नव्हतं खायचं, पण ह्यांना वडे पाहिजे होते आज म्हणून मग केले. एक वेळ तेल पण तापत ठेवलं आहे. वीरा मॅडम इथं अभ्यास करतायत आता, तर मी पटकन वडे तळून घेते. वडे झालेत बनवून. आता हे ना बाकीचं पीठ आहे तो विहान दुपारी 4 वाजता येईल ना, तर त्याला गरम गरम तेव्हा वडे देईन मी बनवून. तर आमच्या पुरते आणि वीराला झालेत बरं. आता तळून घेते लगेच. तेल पण छान तापलंय.
माझी डोली चालली ग दूरदेशी नव्या गावा, तिथं सोबतीला येई माझ्या स्वप्नांचा रावा. तिथल्या चौकटीत शोधीन माझे नवेसे आभाळ, तिथले ऊन पाऊस भरतील माझी ओंजळ. स्वप्न आहे मनी आता व्यथा सतत उरात, नव्या उंबराची आस चालते रे ही प्रवास. एक नदी सारखी वाहते मी जणू, एक नदी सारखी वाहते मी जणू. पाऊल खुणा ठेवून मागे चालते मी कुलवधू.
हे माझं आहे.
हा, उचल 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 उचल.
टिश्यू पेपर संपलेत, पेपरवरच काढते.
नीट ठेव.
वीरा काय करते?
माझं.
दही आणला? साखर पण टाका थोडी त्यात.
साखर टाकली सगळी.
वियांना थोडे ठेवून दिलेत, हे आपल्या पुरते आता तळते, त्याला गरम गरम तळेल. वीरा काय करते मम्मा?
जेवण.
वडे वडे, sabudana vade आवडतात ना तुला?
वडे.
वडे ना असे क्रिस्पीच आवडतात. व्यवस्थित हे करून घेते. झालेले आहेत. यांना आणि वीराला दिलाय. वीरा कसे झाले? मस्त. नको करू डाळ खिचडी, हे खाशील? अजून एक खा. डन. अभ्यास झाला? चलो मी पण आता खाऊन घेते. वीरा वडे कसे झालेले?
वडे वगैरे खाऊन आम्ही नंतर झोपलो आणि विहान पण आला, मग त्याला तळून दिले वडे मी. आणि आता 9 वाजलेत रात्रीचे. आम्ही चाललोय मंदिरामध्ये. खूप पाऊस पडतोय, कधीपासून ना पाऊस थांबायची वाट बघत होती. 8:30 वाजताच माझं जेवण झालं, पण मोदक व्हायचेत म्हटलं आल्या आल्या कसं गरम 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 करेन, कारण सारण वगैरे सगळं करून झालंय, फक्त आता ना आल्यानंतर मोदक करेन. तर आता पटकन जाऊन येते मध्ये मंदिरामध्ये, कारण देवबाप्पा आहे ना. आणि आज चंद्रोदय 9:48 आहे ना, त्याच्यामुळे आहे वेळ अजून 15-20 मिनिटामध्ये आली तरी पण पटकन <laughs> पटकन जेवण होऊन जाईल. आणि मग आरती व्हायची असते घरामधली, परत नैवेद्य दाखवायचा असतो. वीरा जायचं?
जायचं.
हिच्या दादाला बोलते चल, तर तो येतच नाहीये. बोलतो मी घरामध्ये बसतो, थोडासा थकवा आलाय का काय समजत नाहीये, पण खूप शांत शांत वाटते. ते पप्पा त्याला ओरडले ना जरा, त्याच्यामुळे बोलतो की मी मम्मा येत नाही, तुम्ही जाऊन या. चला जायचं, चलो विहान, चल मंदिरात चल, पटकन आवर चल. ओय कपडे काढून ठेवलेत, चल हाफ पॅन्ट घालू वाटले असतं, चल चल लवकर चल, हे इथं काढून ठेवलेत कपडे, चल ना. विहान काय आलं? दादाला बोल चल मंदिरात. का का
गाडी जागा नव्हती तर मी नाही.
असं नको करू, चल वीरा चला पटकन जाऊन येऊन पटकन आरती पण व्हायची, पटकन मोदक व्हायचे. हो चला. सगळं जेवण बनवून झालंय. फ्लावर मटर बटाटा टाकून भाजी केले आणि इथे मोदकाचं सारण पण तयार आहे. पीठ मळून फ्रीजमध्ये ठेवलं आहे मी, कारण गव्हाच्या पिठाचे म्हणजे तळणीचे मोदक करणार आहे मी, पण विहानला खूप आवडतं. विहान आलाय आज जेवायला, त्याच्यामुळे भात पण झालाय घालून, वरण आहे आणि इथे चपात्या आहेत. विराला छोट्या लागतात ना, त्याच्यामुळे तिला बनवल्यात. आणि कोशिंबीरची पण तयारी करून ठेवली, फक्त दही टाकून मीठ टाकायचे. सगळी तयारी झाली, येऊन परत लगेच मला घाईघाईत मोदक करायला लागतील, कारण मला कसं मग नंतर सगळंच करायचं असतो, नैवेद्य वगैरे दाखवून. आणि लवकर झालं नाही तर ह्यांना खूप भूक लागते. हे ना 7:30-8लाच नेहमी उपवास सोडायचे, पण बरेच वर्ष झाली मी आल्यापासून मी चंद्रोदय झाल्याशिवाय मी खात नाही. त्यांना भूक लागली, त्यांना भूक कंट्रोल होत नाही एकदा चतुर्थी असल्यावर, त्याच्यामुळे मग त्यांना कधी कधी मी वाढते. पण आता 2-3 वर्ष ते पण चंद्रोदय होईपर्यंत थांबतात, त्याच्यामुळे मग खूप घाईघाईत सगळं करायला लागलं. आणि आता ते विहानच्या मागे लागले, चल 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 चल, आला तर ठीक, नाही आला तर पटकन जाऊन यायला लागेल, कारण मला हे कसे गरम गरमच चांगले वाटतात कणकीचे मोदक. म्हणजे आल्यानंतर ह्यांची चिडचिड नको व्हायला, कारण खूप खूप भूक लागली ना त्यांना. आत्ता जरी वाढलं ना तरी लगेच बसतील, पण आम्ही मंदिरात तरी जाऊन आल्याशिवाय नाही खात. आणि कसं आहे, आरती झाल्याशिवाय शक्यतो नसतंच खायचं. चंद्रोदयाच्या टायमामध्येच मी नैवेद्य आणि आरती करते. तर आज जरा लेट होईल जेवायला, 10 सव्वा 10 होतील आम्हाला बसेपर्यंत. बघते आता विहान येतोय का, विहानला एकदा विचारते. चल ना रे बाळा प्लीज, दोनदा आली तुला बोलायला, चल. एकटा बसशील तू. काय झालंय काय तुला? आलास काय? हा, नाही नाही बोलून आलास ना शेवटी. पाऊस आहे बाप.
आलं.
आलो ना मंदिरात.
गेला.
जाम पाऊस आहे बाबा. आलाय ना दादा वीरा? ए चल, तुटली छत्री वीरा तुझी. चला, पप्पांची वाट बघतोय काय, येतील ते आता. थांब वीरा, थांब.
कोणासाठी घेतलं?
बांधे.
आई बाबा. वीरा तिथं नाही बसता येणार, पाऊस आहे आज. चला डायरेक्ट, जाम पाऊस आहे. नाही वियान, पाऊस आहे भरपूर, चला खूप पाऊस आहे. निघाला होता घरी जाईल. दादा घालतोय चप्पल. वीरा चला, झाला ना दर्शन? आला बाबा, बरं वाटलं ना येऊन, नुसता येत नव्हता. पाऊस बघ किती आहे. नशीब गाडी घेऊन आलो ना वियान, नाही तर बाईकवर जामच भिजलो असतो. वीरा थांब.
हे बघ.
खूप घाई झाले, आल्यानंतर 9:30 झाले आता. पटापट पटापट करते मी. 9 झाले, 11 बनवते. आणि उद्या वीरा विहानला टिफिनला पण पाहिजे, त्यांना खूप आवडतात. वीरा सारखी कंटिन्यू काय नाही काही घेत असते. 11च बनवते. देवाला आता नैवेद्य दाखवून घेते पटकन. आणि आरती पण व्हायची आहे. बाबा किती झाले? 4 4
मी काय ना
10 झालेत ना, एकच राहिलं. आता हे लगेच तळायला पण टाकते.
मम्मी झालेत का बघू?
नाही लगेच होत वीरा, वीराला जाम एक्साइटमेंट असते असं काय करायला.
दाखवू कसे झाले पण दाखवू का?
आणि ना फुलतात पण छान आहे मोदक, मस्त होतात. थांब ना, होतात, एकच राहिलंय. वीरा बाप्पांना वाढायचंय आता, देव बाप्पाची आरती व्हायची ना.
नाही मम्मी, प्लीज दाखवू.
हा एक सेकंड थांब बाळा.
क्यू.
काय क्यू काय क्यू, मस्तीखोर पिल्लू.
क्यू. गेले.
एक तळू का तुला?
गेले.
हो ना, बाप्पा नैवेद्य दाखवल्यावर देते तुला.
एक.
झाले आले, एक वीराला पाहिजे होता, घेऊन चालले. असू दे, लहान मुलांनी खाल्लं तरी ते बाप्पाच्या जवळच पोचतं. झाले आता, पटकन नैवेद्य दाखवते. एवढं राहिलंय, उद्या वीरा विहानला टिफिनला पाहिजेत ना, त्याच्यामुळे ठेवून देते. या दोघांचे पप्पा गेलेत बाहेर, तर विहानच आज आरती करतोय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. थांब थांब थांब, तसं नाही करायचं. उठ उठ. तर असं असतं माझं चतुर्थी असल्यावरचं रुटीन. आणि खूप धावपळ होते, सगळं गोंधळ गोंधळ होतं, कारण मंदिरात पण जायचं असतं, परत आल्यानंतर नैवेद्य आरती सगळंच असतं. आणि कसं मग मुलं असल्यावर ना खूप गोंधळायला होतो. पण ठीक आहे, चालायचं. चतुर्थी बाप्पाचं महिन्यातनं एकदा येतो आणि खूप आनंद होतो जेव्हा येते तेव्हा. आणि प्रसन्न वाटतं मंदिरात गेल्यावर, दर्शन झाल्यावर बाप्पाचं. सकाळच्या टायमात नाही जाता येत प्रॉपर, कारण मुलांची खूप गडबड असते आणि मुलांना पण यायचं असतं, त्याच्यामुळे आम्ही संध्याकाळी नाही तर रात्री जातो. म्हणजे जेव्हा चंद्रोदयाचा टाईम असतो त्या थोडा वेळ आधी जातो. तर असं सगळं सुरू आहे. वीरा विहान आणि त्यांच्या पप्पांना बाहेर जेवायला बसले, मी म्हटलं मी व्हिडिओ एंड करते. तर असा होता आजचा व्लॉग. तर व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.